सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी मंथन सावंत, सावंतांचो मंथन या यूट्यूब चॅनलवर स्वागत हा. तर आम्ही आज जातो असो खवण्यात. खवण्यात एक शांतादुर्गा देवीचा मंदिर हा. त्या देवीचा मंदिर तुमका बघू भेटतला. तसाच खवणे समुद्र आणि इतर बराच काही ह्या व्हिडिओ तुमका बघू भेटतला. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर जाऊया खवणे. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत नवीन पाहुणो आहेत देवराज राणे. तो कधी जाऊ नाही खवण्यात, तर आता घेऊन जातो खवण्यात. चला तर जाऊया खवणा. गाडीत पेट्रोल घातला आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासात. गाडी चालवताना स्वतःसाठी आणि फॅमिलीसाठी हेल्मेटचा वापर नक्की करा. सावंतवाडीपासनं कुडाळ मार्ग खवणे ह्या अंतर 38 किलोमीटर एवढा असा. तसाच सावंतवाडीतून वेंगुर्ला खवणा मार्ग ह्या 49 किलोमीटर पडता. तुमका जर सावंतवाडीतून जाऊचा असा तर कुडाळ मार्गे जावा, कारण रस्तो पण बरो असा आणि अंतर पण कमी असा. पिंगुळीतल्या वडगणेशकडनं डाव्या साईडीक खवण्याक जाऊक रस्तो गेलेलो असा. जाताना वाटेत भेटता तो म्हणजे पाट टिटो. थंय बाजूकच एक मोठा तलाव असा. संपूर्ण तलाव कमळांनी भरान गेलेला असा. डोंगराच्या पायथ्याकच ह्या तलाव असा, त्यामुळे ता अजून भारी दिसता. नमस्कार, बघा आपण भेटलेलो अक्षय. रस्तो शोधून शोधून इलेलो हा. यांका मॅप शिवाय रस्ते दिसणार ना, काय कळणार ना. एक तास झालो यांची वाट बघतोय सर, आत्ता इले. आमच्या मंडळी फक्त काय बरं स्पॉट भेटलो काय, फक्त फोटो काढतो कळता भाई, काय कळणार नाही. आता 5 मिनिटासाठी थांबलेलो आहे सर, आलो अर्धो तास फोटो काढतात बघा दाखव. आता आम्ही नुकतेच मंदिराकडे पोचलेलो असू, जातो आता मंदिराकडे. तर बघूया कसा असा मंदिर. <clears throat> चला तर. कदंब राजाच्या राजवटीत ह्या मंदिराची स्थापना केलेली असा. मंदिराक 600 ते 700 वर्षा पूर्ण झालेली असत. ह्या मंदिर पूर्ण मातीचा असा. ह्या देवीची दोन नावा असत. त्या दोन्ही नावांचो वेगवेगळो अर्थ असा. प्राचीन माहितीनुसार जेव्हा महादेव कुपित होऊन निघून जातत तेव्हा तेंका शांत करूच्यासाठी देवी शांत आणि सौम्य रूप घेता. ह्या देवी पार्वतीचा शांत आणि सौम्य रूप असल्यामुळे ह्या देवीक शांतादुर्गा असा म्हणतात. सातेरी नावाचे पण दोन अर्थ होतत. पहिला म्हणजे देवी वारुळापासून निर्माण झालेली असा, म्हणान ह्या देवीक श्री सातेरी देवी असा म्हटला जाता. आणि दुसरो अर्थ म्हणजे देवीची जी उत्सव मूर्ती असा त्यावर सात फणांचो नाग असा, त्यामुळे सप्त आणि नागांका तेरी असा म्हटला जाता. त्यामुळे सप्ततेरी म्हणजे सातेरी असा एका दुसरा नाव पडलेला असा. देवीचा जा रूप असा ता स्वयंभू असा. स्वतःहून वारुळात प्रकट झालेली ही शांतादुर्गा देवी.
नाकात नथ, केसात फुलांचो गजरो, गळ्यात दागिने आणि कपाळावर कुंकू. त्यामुळे मूर्तीचा सौंदर्य मन मोहून टाकता. मंदिराची पूर्ण माहिती आपणाक अक्षय ठाकूर हे सांगतले.
नमस्कार, मी अक्षय ठाकूर, या मंदिराचा सध्याचा तरी व्यवस्थापक, पत्रकार आणि लोकल कलाकार. मंदिराचा इतिहास सांगायचा गेला तर साधारणतः कदम राजवटीच्या वेळेचं हे मंदिर आहे. हे त्यांनी स्थापन केलेलं असं नाही, पण त्यांची राजवट ज्यावेळी मध्यंतराच्या काळात ज्यावेळी विजयनगर साम्राज्याची पकड इथून थोडीशी कमी पडलेली आणि त्या संधीचा फायदा घेऊन ते इन्व्हेजन व्हायचं, अस्थिरता होती, त्या काळामध्ये कदम राजवटीचं ह्या भागामध्ये राज शासन होतं आणि त्याच दरम्यानचं साधारणतः हे मंदिर असल्याचं इतिहासामध्ये आमच्याकडे इथे साधारणतः नोंद आहे. साधारणतः 600 ते 650 वर्ष हे जुनं मंदिर आहे. जशी सातेरीची मंदिरं तुम्ही प्रत्येक गावामध्ये बघितलं असाल किंवा इतर खूप ठिकाणी बघितलं असाल. इथे विशेषतः म्हणजे काय तर देवीचा इतर ठिकाणी तुम्ही बघितला तर वारुळामध्ये एखादा चेहरा दिसेल किंवा वारुळामध्ये तुम्हाला आणखी काही एखादा शरीराचा भाग दिसेल, पण इथे आमच्या सातेरीच्या ह्याच्यामध्ये पूर्णतः तिच्या देवीचा मुखडा जसा तसा, जसा देवीचा मुखडा आपण मूर्तीचा तयार करतो तसा आणि पूर्णपणे त्याचं शरीर असं अशी असणारं शक्यतो मला माझ्या माहितीनुसार तरी हे एकच इकडचं मंदिर आहे जे पूर्णतः म्हणजे तिचं देवीचं शरीर आहे वारुळापासून तयार केलेलं आणि चेहरा, आणि ते कोणी माणसाने तयार केलेलं नाहीये किंवा आम्ही कोणी त्याच्यात काय केलेलं नाहीये, ते तसंच स्वयंभू आलेली आहे देवीचं. त्याच्यामुळे चेहरा म्हणा किंवा काही म्हणा, हे सगळं देवीचं जे तुम्ही आता बघितलं असाल ते सगळं स्वयंभू आहे जशाच तसं. फक्त चेहऱ्यामध्ये जो हे गुलाल मिळून आणि जे मातीचं रंग मिळून चेहऱ्याला फक्त लेप लावला होता, तो कशासाठी की चेहऱ्यामध्ये रंगोटी केली जाते. बाकी जो चेहरा आहे तो ओरिजिनल चेहरा तो मातीचा, तो थोडासा सावळा आहे देवीचा, त्याच्यावर फक्त माती घालून आणि याच्यात पाणी घालून आणि थोडंसं जसं लेप करून तो चेहरा लावला जातो, जेणेकरून चेहऱ्याला काही होता कामा नये. पण चेहरा वगैरे किंवा आणि काय आम्ही काही निर्माण केलेलं नाही, ते तसंच स्वयंभू देवीचं आहे. साधारणतः मंदिराच्या अजून एक मंदिराचे वैशिष्ट्य असं आहे की हे जे मंदिर तुम्ही पाहत असाल, जे बघितलं असाल, ते मंदिराचा जो वरचा भाग आहे तोच फक्त बदलला गेलेला आहे इतक्या वर्षांमध्ये. म्हणजे वरचं लाकूड आणि ते सुद्धा बदलून साधारण 100 वर्ष तरी झाली असणार वरती लाकूड. बाकीच्या ह्या भिंती किंवा हे जो परिसर आहे हा पूर्वीपासूनचा, म्हणजे इतक्या वर्षापासून जसं आहे तसंच आहे. अजूनही ते मातीच्याच भिंती आहेत, अजूनही ते सगळं जसं पूर्वीपासून आलेलं तेच आहे. त्यामुळे त्याच्यात काही बदल केला नाही, मंदिर जशाच तसं आहे. त्याच्यानंतर मंदिराच्या आतमधल्या भागामध्ये गेल्यानंतर तुम्ही बाकीच्या मंदिरामध्ये दगडी शिल्प बघितलं असेल किंवा दगडी कामामध्ये कोरीव काम बघितलं असेल, पण ह्या मंदिरामध्ये क्वचितच अशी मंदिर असतात ज्यामध्ये लाकडी कामामध्ये कोरीव काम केलेलं, जे पूर्वीचे प्राचीन आमची जे की कला संस्कृती होती ती बघायला क्वचितच कुठेतरी मंदिरामध्ये मिळतं, कारण ती प्रिझर्व झालेली नसते, ती जीर्ण जाऊन सगळी गेलेली असतात. क्वचितच अशी मंदिर आहे ज्याच्यामध्ये ती लाकडी कामामध्ये कोरलेले सगळे जे आपली संस्कृती ती दिसते. त्यापैकीच हे एक मंदिर आहे जिथे लाकडी कामामध्ये अजूनही लाकडी कामामध्ये बघितलं तर राशी, त्याच्यानंतर इतर देवता, अष्टभैरव वगैरे ह्या सर्व देवतांचं जी किंवा किंबहुना अशी पण देवतांचं स्वरूप आहे जे कुठेतरी आम्हाला माहीत नाही की हे स्वरूप कुठचं आहे, अशा पण बऱ्याचपैकी कलाकृती इथे आहेत. मूर्तीचे एक म्हणजे ही आपण बघला व्हिडिओमध्ये ती स्थिर देवी आहे. म्हणजे तिचं आता आम्ही उत्सव मूर्ती काढायची म्हटल्यानंतर पालखीत ज्यावेळी काढतो त्यावेळी उत्सव मूर्ती काढतो. उत्सव मूर्ती बरोबर ही आमची सातेरी देवी आणि तिच्याबरोबर देव म्हणजे पार्वती आणि महादेव. ते सिद्धेश्वर मंदिर आहे बाजूला, ते सिद्धेश्वर मंदिरातला देवाची मूर्ती आणि देवीची मूर्ती अशी आम्ही काढली जाते. ही वर्षातून 4 वेळा काढली जाते. एकदा प्रथमतः म्हणजे गुढीपाडव्याला, तो म्हणजे सिंधुदुर्गातला दुसरा सगळ्यात मोठा उत्सव असतो पूर्ण सिंधुदुर्गामध्ये. प्रथम आंगणेवाडीनंतर 2 नंबरचा सगळ्यात मोठा उत्सव असतो, भरपूर गर्दी असते. त्याच्यानंतर त्यावेळी काढलं जातं. त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी एकादशीच्या दिवशी रात्री काढलं जातं. त्यानंतर जागर असतो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी परत तो मूर्ती आतमध्ये ठेवली जाते. त्याच्यानंतर जत्रा असते. त्या जत्रेच्या दिवशी म्हणजे जत्रेच्या आधी सॉरी त्रिपुरारी पौर्णिमेला तिसऱ्या काढला तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी रात्री काढली जाते. ती गावात पालखी प्रदक्षिणा असते, पूर्ण गावात खाली जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती संध्याकाळी परत मंदिरामध्ये येते. मग इथे दीपोत्सव होतो त्रिपुरारी पौर्णिमेचा साजरा. तिथून परत ती उरलेल्या भागामध्ये जाते रात्री. ती पूर्ण पूर्ण फिरून दुसऱ्या दिवशी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पालखी परत येते आणि एक 10-1 वाजेपर्यंत परत उत्सव मूर्ती वरती जामदार ठेवली जाते. त्याच्यानंतर 15 दिवसानंतर जी अमावस्या येते त्या अमावस्येच्या आदल्या दिवशी पालखी इकडची काढली जाते सातेरी आणि सिद्धेश्वरची, आणि ते उत्सव मूर्ती घेऊन पालखी खवणेश्वरला देवाला भेटायला जाते. तिकडे उत्सव केला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी अशी समुद्रामार्गे खाडीमार्गे डोंगर उतरून पालखी परत फिरून संध्याकाळी म्हणजे अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी इकडे येते आणि इथे जत्रा साजरी केली. अशी टोटल 4 वेळा पालखी काढली जाते.
बाजूकच एक प्राचीन विहीर हा. त्या विहिरीचा पाणी मंदिराच्या पूजेक वापरला जाता. आता मी जातो म्हणजे खवणे खवणे बीच वर राहतो, तर जरा कायाकिंग करतो, बघ्या भेटता काय. हय जरा उशीर झाले जरा, तरी पण बघ्या लवकर लवकर राहतो, भेटला तर बरंच असा. तर चला तर राहूया खवणे बीच. खवणे बीचच्या बाजूकच कोंडुरा, वायंगणी यांसारखे प्रसिद्ध समुद्रकिनारे असत. खडकाळ जमीन आणि त्यामधनं रस्तो, त्यामुळे गाडी चालवूक एक वेगळीच मजा येता.
आम्ही पोचलेलो असं खवणे का आता कायाकिंग करू आणि जबरदस्त गर्दी आहे. आज रविवार त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. मग दाखवता किती गर्दी असा ती, तर बघा.
नमस्कार मित्रांनो, मी विराज. खवणे बीचवरून आमचा कायाकिंग असा. तर कधी इला तर खवणे बीचला भेट द्या आणि आमच्या कायाकिंगला पण नक्की भेट द्या.
आमची गाडी लागलेल्या पार्किंगाक. आज रविवार हा तर गर्दी बघू शकता तुम्ही कसली असा ती. आणि कायाकिंग करू शेवटी आमका बोट भेटली. हय बोट भेटणार ना, ते बुकिंग करूची लागतात, पण आमका बोट भेटली नशिबान. तर आता कायाकिंग करतो, तर तुमका दाखवतो आता कसं काय असतं आता. तुम्ही पण एका भेट द्या लवकरात लवकर. तर चला तर बघूया. कांदळवनात बोट घेऊन फिराक एक वेगळीच मजा असा. कांदळवनात बोट चालवचो अनुभव तुम्ही पण तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत नक्की घ्या. पाण्याची पातळी एकदम कमी असा, त्यामुळे भियाची काय गरज नाही. पूर्ण कांदळवन फिराक तरी 1-1.5 तास तरी लागताच. इतक्या सगळ्या गर्दीत आमचे दोन भाव हरवलेले, ते आमका हय भेटले. हय पर पर्सन 100 रुपया, त्यामुळे परवडण्यासारख्या. किती जण येला तरी 100 रुपये जा पर पर्सन. त्यामुळे ग्रुपने गेला तर खूप मजा येतली आहे सर कायाकिंग करू. जिंका माहित नाही त्यांनी नक्कीच भेट द्या. आणि किती वेळ करा, असं काय नाही की टायमिंग असं काय नाही, तुम्ही किती वेळ करू शकतात. लोकल माणसा पण तुमच्यासोबत थंयसर असतात, त्यामुळे भियाची काही गरज नाही आणि रिस्क पण नाही. फक्त मोबाईल जपान वापरा. एकेकाळी फक्त 7 ते 8 बोटी होते, आता तब्बल 64 बोटी कांदळवनात असत. येताना आम्ही मुद्दाम इलो वेंगुर्ला मार्गे, कारण थंय एक भेटता हॉटेल, त्याचा नाव असा राधाकृष्ण. ह्या हॉटेल खास समोशांसाठी फेमस असा. समोसो, चटणी, सॉस आणि शेव यांमुळे जो समोसा लागता तो एक नंबरच. तुम्ही एकदा खाल्यात काय पुन्हा हय इल्याशिवाय रवाच्यात नाही. जर तुम्ही वेंगुर्ल्यात इल्यात तर राधाकृष्ण हॉटेलाक नक्कीच भेट द्या. सगळा बघून माझ्या तोंडाक पाणी सुटला, तुमच्या पण सुटलाच मा. जाताना आम्ही गेलो कुडाळ मार्गे, पण आमका खास समोसा खावचो होतो म्हणून आम्ही येताना इलो वेंगुर्ला मार्गे.
वेंगुर्ला जर इला तर राधाकृष्ण म्हणून एक हॉटेल हा, थंय तुमका मस्त समोसा भेटता, दाखयतय बघा, टेस्ट बरी असता त्या समोसाची. तर नक्कीच हयसर इला तर नक्कीच खाऊन जावा. बरोबर आहे.
एक नंबर.
नमस्कार. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असलो तर व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येतलो आहे. तर तुमका पण जर मंदिर कुठची माहीत असली तर कमेंटमध्ये माका ती सांगा. मग त्या मंदिरांका आम्ही भेट देऊन तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचवतलो माहिती सगळी. तर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.